नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. कांद्याची पात घालून तुम्ही कधी वड्याची किंवा सांडग्याची भाजी बनवली का हो? तर एकदा बनवून बघा. येथे मी कांदा आणि टोमॅटोचा अजिबात वापर केलेला नाही. अतिशय रुचकर अशी ही रेसिपी झालेली आहे. तर अगदी घट्टसर रसा होतो आणि अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. अगदी बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल अशीच आहे. तर हे मठा मुगाचे सांडगे आहे आणि मी छाया कॉटवरून ऑर्डर केलेले आहे. तर तुम्हालाही मागवायचे असेल तर तुम्ही मागवू शकता. एका खलबत्त्यामध्ये मी आलं, लसूण आणि अशा पद्धतीने धणे घेतलेले आहे आणि ते असे छान कुटून घेणार आहे. तुम्ही वाटलंच तर मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. तर चला अगोदर आपण आता वड्या भाजून घेऊ. मी एक वाटीभर येथे वड्या भाजून घेणार आहे, जेणेकरून त्या खरपूस लागतात. तर मस्त असा कलर आहे, त्यात मीठ, मिरची, धना पावडर वगैरे सगळं घातलेलं आहे. त्यामुळे भाजी बनवताना अगदी आपण माफकच प्रमाणातच ते मीठ मिरची घालूया. त्याचा कलरही बघा किती छान दिसत आहे. तर वड्या म्हणजे सांडगे भाजून घेतले आणि आता त्याच कढईमध्ये जिरे, मोहरी आणि हिंगाची आपण फोडणी देणार आहोत. व्यवस्थित मोहरी तडतडून दिली की आपण जिरे टाकू आणि नंतर हिंग टाकू. ते परतवल्यावर आपण जे खलबत्त्यामध्ये कुटलेलं वाटण होतं ना, ते मिश्रण परतवून घेऊ. व्यवस्थित कमी गॅसवर सर्व परतून घ्या. नंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, बस इतकंच घालायचं आहे, म्हणजेच मिरची आणि हळद. दुसरे मसाले अजिबात घालायचे नाही. अतिशय रुचकर अशी ही भाजी लागते. विशेष म्हणजे कांद्याची पात टाकत आहे आपण, त्यामुळे तर अतिशय रुचकर लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, अगदी घट्टसर रशाची होते. तर येथे मी एक वाटी सांडग्यांना एवढी पूर्ण प्लेट भरून ताजी ताजी कांद्याची पात घेतलेली आहे, व्यवस्थित बारीक चिरून. माझ्याच शेतातली आहे, त्यामुळे ती अगदीच फ्रेश आहे. आता ती मी त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर परतून घेणार आहे, कारण वड्या शिजायला अजिबात वेळ लागणार नाही आणि कांद्याची पात कच्ची राहू नये म्हणून ती व्यवस्थित परतवून घेणार. अशा पद्धतीने लागलंच तर तुम्ही कमी गॅसवर वाफवून घ्या. तर मैत्रिणींनो, येथे आता तुम्हाला किती पाणी टाकायचे, किती वड्या बनवायच्या आहेत त्या पद्धतीने पाणी घाला आणि पाणी उकळत ठेवा, कमी जास्त रसा. तर इथे मी पाणी उकळल्या उकळल्या लगेच त्यामध्ये ते भाजलेल्या वड्या टाकून देणार आहे आणि चवेपुरतं मीठ टाकून कमी गॅसवर 2 ते 3 मिनिट फक्त वाफवून घेणार आहे. छान अशा घट्टसर रशाच्या ह्या वड्या बनतात. तर नक्की असं बनवून बघा. आपण घरी ज्या वड्या बनवलेल्या असताना त्याच्याही ह्या वड्या छान होईल, पण ह्या वड्या ज्या मी ऑर्डर केलेल्या आहे त्या तर अतिउत्तम आहेच. तर हे बघा, अशा पद्धतीने आता वड्याची भाजी छान अशी झालेली आहे. घट्टसर रसा झाला आहे आणि विशेष म्हणजे मस्त असा खमंग वास सुटलेला आहे घरामध्ये. तर मैत्रिणींनो, रोज असे छोटे छोटे व्हिडिओ असतात यूट्यूबवर, इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर. काही तर एक एक मिनटाचेच असतात, डेली असतात 12:30 ते 1च्या दरम्यान. ते बघता का? बघत जा. छान छान आणि घरातील साहित्यात होणाऱ्या सोप्या रेसिपी असतात आणि ह्या रेसिपी मला स्वतःला किंवा माझ्या घरातल्यांना खाण्यासाठीच बनवत असते, त्यामुळे त्या मी चांगल्याच बनवते. असं नाही की काहीही बनवायचं आणि काहीही दाखवायचं. तर एकदा नक्की अशा पद्धतीने ही सांडग्यांची किंवा वड्याची रेसिपी बनवून बघा, कारण येथे आपण कांदा टॅमॅटो अजिबात वापरलेला नाही. तर येथे वापरायचं काहीच नाही असं नाही, पण असेही कांद्याची पात घालून वड्या छान होतात हे माझ्या लक्षात आले, म्हणून मी अशी भाजी बनवली. मग तुम्ही ती बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा अथवा भाताबरोबर खा, अतिशय रुचकर लागते. तर तुम्ही सबस्क्राईब केलं का? आठवणीने Cook Happy Home हे चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज आणि ते पण लाईक आणि फॉलो करा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना, माझ्या सर्व प्रेक्षकांना माझ्या रेसिपी आवडतात, कारण त्या घरातील साहित्यात होणाऱ्या असतात, पटकन होणाऱ्या असतात आणि सोप्या असतात, महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर असतात. तेव्हा बाय.